नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी 888. आणि आज तुमच्यासाठी एक छानशी रिडिंग घेऊन आलो आहे. रिडिंगचा विषय आहे कोळशाच्या खाणीतून कोहिनूर बाहेर काढण्याची वेळ आली आहे. तर हा कोहिनूर आहात तुम्ही आणि हा कोहिनूर ज्याने कष्ट आणि सगळा निस्वार्थ कष्ट केलेला आहे, निस्वार्थ प्रेम केलेलं आहे, निस्वार्थ असा त्याग समर्पण हे सगळं त्यानं त्याच्या वाट्याला जे जे येते ते सगळं समर्पित करून समर्पण करून तो जो कोणी आहे म्हणजे ॲज अ फेमिनाईन मस्क्युलाइन दोन्ही एनर्जीमध्ये ते त्यांच्या रस्त्यावर, जो रस्ता परमेश्वराने त्यांना दाखवलेला आहे त्या रस्त्यावर समर्पित होऊन पुढे चाललेले आहेत. आणि अशा ज्या सोल आहेत ज्या अध्यात्माच्या मार्गावर आहेत किंवा अशा काही घटना त्यांच्या आयुष्यात घडल्या पास्टमध्ये असतील तर त्या घटनांमधून त्यांनी त्यांच्या वाटचं जे काही त्यांना दिलेलं होतं किंवा जे काही कष्ट होते, स्ट्रगल होतं, जे सगळं ते संपवून आणि ते अगदी प्रामाणिकपणे खरेपणाने संपवून त्यात कोणतीही चिटिंग न करता अगदी परमेश्वराला समर्पित होऊन संपवलेलं आहे. आणि म्हणूनच साक्षात परमेश्वर त्यांना त्यांचे आराध्य या खाणीतून बाहेर काढून त्यांना त्यांच्या योग्य जागी, जिथं त्यांची जागा आहे तिथं ते त्यांना घेऊन जात आहेत. म्हणूनच एवढा मोठा मेसेज तुमच्यासाठी कनेक्ट झाला. तर बघूया काय सांगतायत तुमचे आराध्य. ॲज अ इथं अशी कुठलीही एनर्जी एक नाही आहे, ते सगळी एक झालेली सगळी एनर्जी आहे. म्हणजे प्रत्येक तुमच्या टप्प्यावर तुम्ही समर्पण केले आणि पुढं आलाय, म्हणून ह्या सगळ्या शक्ती एकत्र येऊन तुम्हाला कोहिनूर सारखं तयार करून बाहेर काढतायत. जास्त मला अशी खूप त्रिदेवांची एनर्जी तर फील होते, दत्तगुरूंची म्हणजे त्रिदेवांची एनर्जी मला फील होते आणि त्या एनर्जीनं तुम्हाला खूप खूप सारा सपोर्ट केलेला आहे. तर बघूया आपण कोणता असं अशा खाणीतनं तुम्हाला बाहेर काढतायत, काय स्ट्रगल आहे, काय जे तुम्हाला द्यायचं आहे दत्तगुरूंना आणि हा कोहिनूर त्यांनी कसा जपलेला आहे तेही तुम्हाला या रीडिंगमधून समजेल. तर बघूया आपण. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि कमेंटमध्ये नक्की सांगायचं रीडिंग कशी वाटली आहे. तर कोळशाच्या खाणीतून कोहिनूर बाहेर काढण्याची वेळ आलेली आहे असं dattguru सांगतायत आणि दत्तगुरूंनी या कोहिनूरला खूप जपले, खूप खूप जपले. दोन कार्ड्स आलेले आहेत आणि दोन्हीही कार्ड्स मी खूप हे करत होते. कोहिनूर बाहेर काढण्याची वेळ आली आहे आणि कोळशाच्या खाणीतून ॲज अ ट्रान्सफॉर्मेशन, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच परिवर्तन, तुमच्या आयुष्याचं एक परिवर्तन घडते. ते परिवर्तन असं आहे जे ज्या पास्टमध्ये काही गोष्टी घडल्या झाल्या तुमच्यासोबत इतक्या म्हणजे अशा काही घटना किंवा अशा काही गोष्टी घडल्या ज्या तुम्हाला सोडता येणं शक्य नव्हतं, पण तरीही शक्य नसतानाही तुम्ही त्या सोडल्या, तुम्ही पास्ट सोडला, फॉरगिव्ह केला, कुणीही कितीही तुम्हाला दुखवलं. खूप असं मला असं हे जाणवते कारण पास्टमध्ये तुमच्याबरोबर खूप सारे चिटिंग झालेली आहे. प्रत्येक म्हणजे असू दे ते नात्यात असू दे आणि कोणत्याही ह्याच्यात बिझनेसमध्ये असू दे, करिअरमध्ये असू दे, नोकरीमध्ये, जिथं जिथं तुम्ही गेला तिथं तिथं तुम्ही तुमचे 100% दिले, पण प्रत्येक ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रामाणिकपणाचं, तुमच्या खरेपणाचं स्पष्टीकरण देत बसायला लागलं. मग इथं दत्तगुरूंनी ते सगळं बघितलं आणि त्या त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ह्याला दत्तगुरूंनी तुम्हाला आशीर्वाद दिलाय, हात दिलाय आणि त्यांनी तुम्हाला ते स्पष्टीकरण देण्यासाठी सुद्धा नाकारलं, कारण तुम्ही किती खरे आहात, तुम्ही किती प्युअर आहात, तुम्ही कोहिनूर आहात आणि कोहिनूरला कधी स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही आहे, कारण तो कोहिनूरच आहे. त्याच्यासारखं ना कोणी होतं ना त्याच्यासारखं ना कोणी होणार आहे. त्यामुळं तुम्ही खूप बेस्ट आहात आणि दत्तगुरूंचे खूप आशीर्वाद आहेत तुम्हाला. ह्या त्रिदेवांचे खूप आशीर्वाद आहेत. ह्या त्रिदेवांनी तुम्हाला इतकं सांभाळलं, इतकं सावरलं, इतकं तुम्हाला पुढं घेऊन गेलं, त्यांनी इतकं पुढं आणलंय तुम्हाला सावरून. अगदी म्हणजे जसं कोहिनूरला जसं जपलं जातं किंवा तो कोळशाच्या खाणीतनं बाहेर काढताना कधी कधी त्रास होणारच, त्याला कोळशाच्या खाणीतून बाहेर काढायचं आहे, मग त्याला ते काळं लागणार, त्याला ते आपल्या हाताला लागणार, त्याला लागणार, काही गोष्टी खूप अशा सगळ्या झाल्या, पण त्यातून सुद्धा अगदी न कुठेही धक्का लागता तुम्ही त्या खाणीतून तुम्ही अगदी खूप छान पद्धतीने तुम्ही त्या खाणीतून बाहेर आलेला आहात. तुम्ही तसल्या त्या एनर्जीमध्ये, त्या असल्या सिच्युएशनमधनं, ज्या सिच्युएशनमध्ये शक्य नव्हतं त्या सिच्युएशनमधून तुम्ही बाहेर आलात, कारण तुम्ही समर्पण केलं, त्रिदेवांना समर्पण केलेलं आहे. आणि तर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे महादेवांची शक्ती. महादेवांनी खूप मोठं हे तुमच्यासाठी केलेलं आहे, खूप मोठं, ज्यांनी स्वतः म्हणजे स्वतःसुद्धा तुम्ही जिथं समर्पण झाला तिथं त्यांनी त्यांचं स्वतःचं खूप आशीर्वाद आणि खूप ब्लेसिंग्स आणि तुमच्यावर खूप सदैव त्यांचा हात असा आहे डोक्यावर. तुमची भक्ती, तुमची सेवा, तुमचं समर्पण यामुळेच तुम्हाला आता जे पास्टमध्ये जे सगळ्या अशा दलदलीमध्ये तुम्ही अडकलेला होता त्यातून तुम्हाला बाहेर काढलं गेलेलं आहे का आणि काढलं जाते. तर ही वेळ तुमची आलेली आहे आणि म्हणूनच फॉरगिव्ह करायचं आहे. असा करंट चॅलेंजेसमध्ये कुणीही तुम्हाला उकसवण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्हाला काही हे करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा केलेला असेल, त्यातूनही तुम्ही जसं शांतपणे पास्टमधून आत्तापर्यंत ज्या ज्या गोष्टी तुम्ही फॉरगिव्ह करत पुढं आलेले आहात, तुमच्या गोष्टी करत किंवा तुम्ही स्वतःशी कनेक्ट होत, परमेश्वराशी कनेक्ट होत पुढं आलेल्या आहात, तसेच तुम्हाला पुढं जाण्यासाठी इथं तुम्हाला त्रिदेवांचा आदेश आहे तुमच्यासाठी. तसंच तुम्हाला पुढं जायचं आहे, फॉरगिव्ह करायचं आहे, पुढं जायचं आहे, कारण तुम्ही कोहिनूर आहात आणि ते असं नाही आहे कुणालाही तुमची ऊर्जा झेपेल असं नाही आहे, त्यामुळं तुम्ही पुढं जायचं आहे असं तुम्हाला इथं आदेश दिला जातो. <coughs> जी ऊर्जा तुमची थांबली होती तर तुम्हाला हे स्टँड स्टील, कारण तुम्ही जिथं थांबला होता असं काही अशा पास्टमध्ये अशा काही घटना तुमच्याबरोबर घडल्या, अशा काही गोष्टी तुमच्याबरोबर घडल्या पास्टमध्ये, इथं ही एनर्जी का आली की कोळशाच्या खाणीतून तुम्हाला बाहेर काढलं जाते, कारण अशाच गोष्टींमध्ये तुम्ही तिथं थांबला होता असं एक हे होतं. म्हणजे हे असते की नाही, असं पार्कमध्ये कसं असतं बघा, फुलं झाडं हे ते असं किती छान छान असं पॉझिटिव्ह सकारात्मक असं वातावरण असते. पण तुमच्या पास्टमध्ये इतकं तुमच्यावर असं निगेटिव्ह ह्याचा प्रभाव पडत होता, म्हणजे तुमच्या आजूबाजूला तुमच्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही एक अशी सोल होता, तुम्ही एक अशी व्यक्ती जी तुमच्या कर्तव्याशी, तुमच्या जबाबदाऱ्यांशी किंवा तुमच्या कामाशी प्रामाणिक आहात. तुम्ही सगळं करताय, तुम्ही सगळं सॉर्ट आउट करत पुढे चाललाय, फॉरगिव्ह करताय, सोडून देताय, माफ करताय, सगळं तुम्हाला त्रिदेवांनी शिकवलंय. पण ते शिकवत असताना सुद्धा तुमची ऊर्जा ह्या निगेटिव्ह एनर्जीच्या प्रभावामुळे कुठंतरी थांबली गेली होती. पुढे जाण्याचा मार्ग सापडत नव्हता, निर्णय घेता येत नव्हता आणि त्या अशा खाणीत, अशा ह्या अशा एनर्जीमध्ये तुमची सगळी एनर्जी थांबली गेली होती की त्यातून बाहेर जाण्याचा मार्गच सापडत नव्हता तुम्हाला आणि त्यामुळे तुमची ऊर्जा थांबली गेलेली होती. तर आता ह्या खाणीतून, अशा ह्या थांबलेल्या ऊर्जेतून आणि अशी जी ऊर्जा आहे जी तुमची एनर्जी डाऊन करत होती, तुम्हाला लो एनर्जीमध्ये घेऊन जात होती किंवा तुम्हाला निर्णय घेता येत नव्हते, काही गोष्टी तुम्हाला पुढं जायचं आहे आणि सर्वांना पुढं घेऊन जायचं आहे असं सुद्धा आहे. म्हणजे जिथं जिथं तुम्हाला तुमच्या मुलांची सुद्धा इथं एनर्जी असेल बघा, म्हणजे कितीही सकारात्मक गोष्टी त्यांच्या अवतीभोवती आहेत ही आहेत तरी सुद्धा त्यांनाही निर्णय घेता येत नाही, ते सुद्धा थांबले, त्यांची ऊर्जा सुद्धा थांबली, अशी त्या निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होता. तर अशाच काळोख्या अंधारावर तुम्ही विजय मिळवलेला आहे असं तुम्हाला इथं सांगायचं की काळोख्या अंधारावर तुम्ही विजय मिळवला आणि असा पांढरा शुभ्र असा प्रकाश तुमचा इथं पडतोय. म्हणूनच ही रिडिंग ही कनेक्ट झाली की कोहिनूर आणि कोळशाच्या खाणीतून बाहेर काढण्याची वेळ आली, कारण हा कोहिनूर चमक, त्याची चमक कुणीही थांबवू शकत नाही, कोण किती प्रयत्न केला तरी सुद्धा त्याची चमक थांबवू शकत नाही. आणि हा ही इथं हे कार्ड आहे बघा, पेशन्स. तुम्ही पेशन्स ठेवले, फॉरगिव्ह केलं, तुम्ही आतताईपणा केला नाही, ती हे मला आत्ताच का नाही किंवा का नाही आहे, मी हे का मिळवू शकत नाही, हे का करू शकत नाही, कोणत्याही गोष्टीचा आतताईपणा, क्रस्ताळेपणा तुम्ही केला नाही, शांतपणे त्यातून बाहेर जाण्याचे मार्ग तुम्ही मिळवत गेला. अध्यात्माद्वारे असू दे, अशा आध्यात्मिक मेसेजेसच्या द्वारे असू दे किंवा अशा काही गोष्टी, अशी काही लोकं तुमच्या अवतीभोवती आली, तुम्हाला मिळाली, तुम्हाला त्यांनी भेटली किंवा तुम्हाला मार्गदर्शन केलं काही गोष्टीतून, काही मेसेजेसमधून असेल आणि त्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढे आला, म्हणूनच एवढ्या अशा ह्या अंधाऱ्या काळोखातून तुम्ही पुढे आला. जसा चंद्र जसं कलेकलेनं वाढत असतो बघा, चंद्र जसं कलेकलेने वाढतो तसा पूर्ण चंद्र झाल्यावर एक पौर्णिमे दिवशी लख्ख पूर्ण असा चंद्र आकाशात असतो आणि त्याचा सर्वत्र असा प्रकाश पडलेला असतो. म्हणून त्याला त्याचं वाढणं कुणी थांबवत नाही, कुणी थांबवू शकत नाही. कुणीही कितीही प्रयत्न केले आणि काहीही केलं तो कलाकलाने त्याचं जे काम आहे तो करतच राहिला. आणि तशीच ऊर्जा तुमची आहे, कलेकलेने तुम्ही तुमची ऊर्जा वाढवत गेलेली आहे. आणि जसा पौर्णिमेचा पूर्ण चंद्र तशीच तुमची ऊर्जा जी आहे, जशी कोहिनूर सारखी अशी त्याचा उजेड, त्याचा प्रकाश जो आहे, त्याची जी चमक आहे ती सर्वत्र आता पसरते आणि खूप मोठं कार्य तुमच्या हातून आता केलं जाणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं सक्षम केलं जाते. खूप मोठ्या कार्यामध्ये तुम्ही असे सहभाग घेत असाल, सेवेमध्ये किंवा अशा काही NGOs किंवा संस्था यामार्फत वेगवेगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही हस्तक्षेप म्हणजे करत असाल, तुम्ही त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत असाल तरी सुद्धा तिथं तुम्हाला हे आहे, मार्गदर्शन आहे. आणि thank you so much Radha soul flame. बघा मी काय म्हणलं तुम्हाला, कोहिनूर आणि एक असं हे आहे ज्या वेळेला बघा राधा आणि श्रीकृष्ण, श्रीकृष्ण आणि राधा जेव्हा त्यांचं एक युग संपत असते की नाही, एक युग संपत असताना ज्या वेळेला त्यांच्या मिलन किंवा त्यांच्या ह्याचं जे हे असतं, ज्या वेळेला ते गोलोकातून आलेले असतात आणि त्यांना ते परत त्यांचं ते 100 वर्षांचं ते हे असतं, ते संपून जेव्हा ते जात, ती मला इथं ते फील झालं म्हणून सांगते. ते जे असं जे हे आहे ना ते आहे. अशा ह्या नकारात्मक एनर्जीने तुमच्या एनर्जीला असं बांधून ठेवलं होतं, म्हणजे परमेश्वरामध्ये, तुमच्या आराध्यांमध्ये आणि तुमच्यामध्ये अशा ह्या नकारात्मक एनर्जी येत होत्या आणि तुम्हाला थांबवून ठेवत होत्या, त्या तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचूच देत नव्हत्या. किंवा तुमचे असे काही सोलमेट्स आहेत किंवा तुम्ही ट्विन फ्लेममध्ये एनर्जीमध्ये असाल तर तुमच्या जोडीदारापर्यंत तुम्हाला ते पोहोचू देत नसतील, विवाहामध्ये अडथळे असतील किंवा बाकी तुमच्या पारिवारिक काही घटना अशा असतील त्यामध्ये सुद्धा अडथळे असतील, तर अशा घटना तुमच्या आयुष्यावर घडत होत्या. तुम्ही ह्याच्यात खूप छान एनर्जी आहे, खूप पॉझिटिव्ह आहात, खूप राधांसारखी अशी खूप प्रेमळ आणि त्यागाने आणि समर्पणाने परिपूर्ण अशी सोल तुम्ही आहात. अशी एनर्जी महालक्ष्मींसारखी अशी एनर्जी तुमची आहे. म्हणजे तुमच्या स्पर्शाने जसे लोखंडाला परिसाचा स्पर्श व्हावा आणि त्याचं सोनं व्हावं असा स्पर्श तुमचा आहे, असं तुमच्यामध्ये प्रेम आहे आणि असं तुमच्यामध्ये समर्पणाची ताकद तुम्ही निर्माण केली. आणि म्हणूनच इथं त्याग आणि समर्पण इथं का सांगितले तर कोहिनूर सारखी तुमची चमक आहे, कोहिनूर आहात तुम्ही आणि म्हणूनच या ऊर्जेमध्ये तुम्ही येताय. आणि म्हणून आता ह्या सगळ्या अंधाऱ्या सगळ्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढण्याची वेळ आली, कारण तुम्ही अशी खूप पॉझिटिव्ह सकारात्मक अशी आणि अशी सोल आहात श्री राधांसारखी अशी खूप छान खूप छान. आणि अशी तेजस्वी सोल आहात तुम्ही. ती तेजस्वी सोल तुम्हाला बाहेर काढायची आहे. आणि हा विश्वास, जो विश्वास तुम्ही परमेश्वरावर ठेवला, जो विश्वास तुम्ही ह्या अदृश्य शक्तींवर ठेवला, अध्यात्मावर ठेवला, आध्यात्मिक मार्गदर्शनावर ठेवला, मेसेजेसवर ठेवला आणि त्याच्यावर विश्वास ठेवत ठेवत तुम्ही पुढं आलेले आहात. मला असे वाटते खूप अशा सोल्स आहेत ज्या टॅरो रिडिंग असेल किंवा अशा काही आध्यात्मिक मेसेजेस किंवा आध्यात्मिक असे रिच्युअल्स जे काही आहे त्याच्याशी खूप काळापासून कनेक्टेड आहेत आणि त्या अशा वाट बघतायत की त्यांच्या आयुष्यात कधी बदल होणार किंवा काही ह्या सगळ्या गोष्टी. तर हा परिवर्तनाचाच काळ आहे, ॲज अ ट्रान्सफॉर्मेशन परिवर्तनाचाच काळ आहे. कारण अशा आध्यात्मिक ज्या सोल आहेत ज्या खरंच खूप पॉझिटिव्ह आहेत, खऱ्या आहेत, चांगल्या मार्गावर चाललेल्या आहेत, पण त्यांना विनाकारण त्रास देणारे, थांबवणारे अशा नकारात्मक शक्ती हरवण्यासाठी साक्षात महादेवात हस्तक्षेप करतायत. आणि ह्या अशा आध्यात्मिक सोल ज्या आहेत त्यांच्या आयुष्यात महादेव हस्तक्षेप करतात. कारण ट्रान्सफॉर्मेशन, परिवर्तन म्हणजे महादेव आणि हे परिवर्तन महादेव घडवून आणतायत तुमच्या आयुष्यात. कारण हिरा आहात तुम्ही आणि हिराला कुणीही तिथं हे करायचं नाही. आणि त्या सगळ्या ह्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, तुम्ही विश्वास ठेवला, या परिवर्तनावर तुम्ही विश्वास ठेवला, या महादेवांच्या शक्तीवर, श्रीराधांच्या शक्तीवर आणि त्रिदेवांच्या आशीर्वादावर तुम्ही विश्वास ठेवला, म्हणूनच एवढ्या मोठ्या शक्तीशी तुम्ही कनेक्ट झाला. आणि बघा <laughs> खूप छान, खूपच मस्त कार्ड्स आहेत. आणि मास्टर बुद्धा, नक्की चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि रिडिंग कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. तर मास्टर बुद्धांचं कार्ड आहे इन्क्रीज अवेअरनेस, योग ध्यान, योग ध्यान ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही उतरला, ध्यानाशी कनेक्ट झाला, चक्राशी कनेक्टेड झाला, त्या चक्रांमधून नाभीमधून येणारे स्वर आहेत, मुलाधार चक्र असेल, हार्ट चक्र असेल, ह्या चक्रांबद्दलची माहिती असेल, ध्यान असेल किंवा ह्या अध्यात्मामध्ये उतरण्याची जी शक्ती आहे, हात धरून परमेश्वरानं तुम्हाला तिथपर्यंत घेऊन गेलेलं आहे. त्रिदेवांनी तुम्हाला अगदी फुलासारखं अलगद तुम्हाला ह्या सगळ्यातून हे पार केलेलं आहे. जिथं जिथं त्रास झाला त्यांनी हात दिला, जिथं जिथं आनंद झाला तिथं ते तुमच्या आनंदात सहभागी झाले. आणि म्हणूनच हा कोहिनूर त्यांनी जपलाय. त्यांनी ह्या खाणीत, ह्या असल्या ह्याच्यात सुद्धा त्यांनी त्यांच्या कोहिनूरला जपले. जिथं जिथं मार्गदर्शनाची गरज आहे, जिथं जिथं सगळ्याच ह्याची गरज आहे तिथं तिथं ते उभे राहिले. ध्यानाच्या माध्यमातून असू दे, स्वप्नांच्या माध्यमातून असू दे, प्रत्येक माध्यमातून ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी प्रयत्न केला, तुम्हाला प्रोटेक्शन देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी दिलं. आणि यापुढेही या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये, परिवर्तनामध्ये सुद्धा ते सदैव तुमच्याबरोबर आहेत. आणि ॲज अ ध्यान, तुम्हाला ध्यान तुम्ही करताय पण जरी करत नसाल, काय डिस्कनेक्ट झाला असेल तरी सुद्धा नक्कीच तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. तुमची जी इनर व्हॉइस आहे, तुमच्या आतला जो आवाज आहे, जे डाउनलोड्स तुम्हाला येत आहेत किंवा जे स्वप्नांच्या माध्यमातून इतर काही माध्यमातून तुम्हाला मेसेजेस दिले जात आहेत, त्याच्यावर विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे आणि पुढे जायचं आहे. कारण हे ट्रान्सफॉर्मेशन खूप मोठं आहे, खूप मोठं ट्रान्सफॉर्मेशन तुमच्यासाठी होतंय, एक खूप मोठं ना भूतो ना भविष्यती असं मला इथं जाणवतंय, असं ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात होतंय. आणि thank you so much.
मी काय म्हटलं, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे महादेव आणि श्री राधा. मी यांना दोघींना खूप हे करते हा, मी खरंच सांगते. आणि म्हणजे असं त्या अशा त्या खूप म्हणजे जवळच्या मैत्रिणी आहेत आणि ह्या मैत्रिणीचा सुरेख संगम जो आहे, जो सुरेख संगम आहे, या मैत्रिणींचा जो सुरेख संगम आहे तो तुमच्या आयुष्यात होतोय. तुमची शक्ती, तुमची बुद्धी, तुमचं ज्ञान आणि महालक्ष्मींचं येणं तुमच्या अशा ह्या कोहिनूर सारख्या, कोहिनूर जो आहे याला अलगद त्यांनी जपलं, त्यांनी पुढं आणलं, त्यांनी आशीर्वाद दिले, त्यांनी खूप सांभाळलं तुम्हाला. आणि म्हणूनच असं एक ज्ञान आणि अशी एक शक्ती तुम्हाला देण्यासाठी ते तुमच्या आयुष्यात पदार्पण करतायत, ते तुमच्या आयुष्यात येतायतच, आलेतच. पण हा कोहिनूर जो आहे हा त्यांनी ह्या कोहिनूरला कसं असते, कोणतीही गोष्ट आपण एकदा सिलेक्ट केली की त्या सिलेक्ट केलेल्या मग ते काहीही असू दे, त्याच्यात आपण आपले जीव ओततो, पण ते पूर्ण करण्याचं हे प्रयत्न करतोच आणि ते करतोच. आणि तसा जो निश्चय आहे, तसा जो निश्चय आहे, तसा जो निर्णय आहे तो ह्या सर्वांचा होता. आणि म्हणूनच असा हा कोहिनूर तयार झालेला आहे. आणि म्हणूनच यांच्या आशीर्वादाने, महाकालींच्या आशीर्वादाने मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात झालं, मार्गदर्शन, अध्यात्माशी तुम्ही कनेक्टेड झाला, आध्यात्मिक मेसेजेसची जे डाउनलोड्स तुम्हाला येते ते तुम्हाला कळले. काही गोष्टी तुमच्या लक्षात येत नव्हत्या किंवा तुम्हाला मेसेजेसचा अर्थ कळत नव्हता तर तो तुम्हाला कळला. नवीन नवीन गोष्टींमध्ये पदार्पण कसं करणं, दुसऱ्यासाठी जगता कसं येणं आणि स्वतःवर प्रेम करून इतरांवरही कसं प्रेम केलं पाहिजे किंवा काय, या गोष्टींबद्दलचं सुद्धा मार्गदर्शन याने वेळोवेळी तुम्हाला दिलं, समजवलं आणि एका नवीन आयुष्याचं तुमच्या सुरुवात त्यांनी केली. म्हणूनच ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात होतंय, तुमच्या आयुष्यात हेच ट्रान्सफॉर्मेशन होतंय. एक नवीन अध्याय, एक नवीन परिवर्तन, नवीन सुख समाधान हे सगळं तुमच्या आयुष्यात येतंय. आणि जर टीचर अवेकन्स म्हणजे जे शिक्षण जे शिकवलं गेलं तुम्हाला, सांगितलं गेलं, दाखवलं गेलं, महाकालींनी दाखवलं, श्री राधांनी दाखवलं, इनर व्हॉइस आतले जे डाउनलोड्स आहेत त्या मेसेजेसनी तुम्हाला दाखवलं, स्वप्नांच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं, हे सगळं तुम्हाला दाखवलं गेलं, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला. म्हणूनच तुमच्यासारखी अशी अशी परखड पखड अशी खूप स्ट्रॉंग अशी सोल त्यांनी तयार केली. आणि हे सगळं समर्पित तुम्ही त्यांना झाला, महादेवांना, त्रिदेवांना, त्रिदेवींना समर्पित झालाय. म्हणूनच हे ध्यान आणि हे माध्यम तुमच्यासाठी खूप मोठं तुमचं नावलौकिकाला येण्यासाठीचं एक हे आहे. आणि म्हणूनच ही जी चमक आहे तुमची, जी ह्या कोहिनूरची चमक आहे, ती चमक बाहेर काढण्यासाठीचा हा जो प्रवास होता, हा प्रवास जोमाने बाहेर असा चालला गेला आणि आता तो एक नवीन रंग घेतोय. आणि ह्या कोहिनूरला म्हणूनच या कोळशाच्या खाणीतून बाहेर काढण्याची वेळ आली. कारण त्या कोहिनूरला यांनी खूप जपलेलं आहे, खूप शिकवले, खूप तयार केलंय त्यांनी. आणि अशा छान अशा ह्या सोल फॅमिली आणि तो इतक्या छान इतक्या स्ट्रॉंग असे मेसेज तुमच्यामुळे येतात आणि त्यासाठी तुम्ही मला कनेक्ट होते, तुमचीच एनर्जी असते. खूप छान आणि thank you, thank you so much तुम्हाला सगळ्यांना. पुन्हा एकदा अशा छानशा रिडिंगमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you, thank you so much. Bye bye.